Hello my YouTube family. तर बघा, मी आज ना मेहंदी लावत आहे केसांना. तर मी एकटीच मेहंदी लावत आहे केसांना. तर बघू शकता मी कशी लावते मेहंदी केसांना. तर चाप लावला आधी आणि मग वेढा मारून बुचुडा बांधला वरती. तर अशी करून मी थोडी थोडी केस घेऊन मेहंदी लावत आहे. तर माझे खूप हात खराब झालेले आहेत. तर मला हातामध्ये कॅरी बॅग घालून मेहंदी लावू वाटत नाही, तर मी अशीच हात खराब करते, त्याशिवाय मला मेहंदी लावता येत नाही. तर बघू शकता मी कशी लावते मेहंदी. तर तुम्ही सुद्धा मेहंदी केसांना लावू शकता अशा प्रकारे. न कुणाची मदत घेता मी लावते मेहंदी स्वतःच. तर आणि लावत पण नाही सध्या आता कोण केसांना दुसऱ्याच्या मेहंदी, तर माझी मीच मेहंदी लावते. तर बघू शकता मी आरशामध्ये बघून लावते मेहंदी. तर मी मेहंदी का लावताना कोणती मेहंदी वापरते ही नक्की सांगेन तुम्हाला नंतर व्हिडिओ बनवून. तर तो काय मी मेहंदी का लावलेला व्हिडिओ बनवला नाही, डायरेक्ट मेहंदी लावलेलाच बनवला. तर मी कोणती मेहंदी लावते आणि तो कशा प्रकारे कालवते मेहंदी मिक्स करून काय काय, तर नक्की मी व्हिडिओ पुन्हा बनवेन तुमच्यासाठी, महिलांसाठी. तर महिलांनी नक्की पाहावं आणि न कोणाची मदत करता स्वतःहून आपण मेहंदी कशी लावावी ती नक्की पहा मी कशी लावते ते. तर बघू शकता आता माझी कंप्लीट होत आली मेहंदी. आता एक एवढी शेवटची एक बट राहिली लावायची. तर खूप काम होतं त्याच्यामुळं मी पटापटापटा लावत होते मेहंदी. तर आता झाली माझी पूर्ण मेहंदी होत आली. तर तुम्ही सर्वजण कसं आहात? तर माझे व्हिडिओही पाहत जावा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका, कमेंट पण करू शकता तुम्ही. तर आता राहिलेली मेहंदी मी लावते केसांना. तर वेळ भेटत नाही मला व्हिडिओ बनवण्यासाठी, तर कोणता नाही कोणता मी व्हिडिओ घेऊन येते तुमच्यासाठी. तर व्हिडिओ बनवणं पण खूप अवघड काम असतं, एडिटही करावं लागतं आणि कसं आलं कसं नाही ते पण पाहावं लागतं. त्याच्यानंतर मग व्हिडिओ सोडावा लागतो.
तर आता कंप्लीट झालेली आहे माझी मेहंदी लावून. शेवटची आता थोडी थोडी राहिलेली पुसून लावते केसांना वरती. त्याच्यानंतर मी गेले होते कापड घेण्यासाठी. कापड पाण्यात बुडवत आहे मी खाली वाकून, म्हणजे कुठं कुठं गालाला असं कपाळाला ही मेहंदी लागलेली असते, तर ती मी हात धुवून घेतले. तर बघा, मी आता हात पुसून घेते. हात पुसून घेतल्याच्या नंतर आपल्या कपाळाला ही मेहंदी लागलेली असते, तर ती मी पुसून घेत आहे कापडाने. तर बघू शकता कशी पुसून घेतली मी, नाहीतर आपल्या कपाळा रंगू शकता पुसून. तर बघू शकता, विटा आणल्या त्या टेरेस बनवण्यासाठी आणि खिडक्या पण बसवून घेतल्या आहेत घराला. खिडक्या बसवल्या नव्हत्या. तर कशा वाटल्या तुम्हाला खिडक्या आमच्या, नक्की सांगा कमेंटमध्ये. तर मी आजारीच आहे, तुम्ही ओळखू शकता माझा आवाज. तर बघा, मी केसही धुतले आहेत. धुतल्याच्या नंतर कसे केस किती ग्लो करत आहेत, तर बघू शकता तुम्ही, एकदम चमकदार असे झालेले आहेत केस आणि ग्लो करतात. तर इंचारला आहे मी डोकं.
तर बघू शकता माझे केस किती मस्त झालेले आहेत.
आता बघू शकता कसे मस्तपैकी असे सुटसुटीत केस झालेले आहेत.
आणि
तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा विसरू नका.
तर लाईटमध्ये घेऊन बघ. तर बघू शकता माझे केस मेहंदी लावल्याच्या नंतर कशी झालेले आहेत.
आणि माझी केस कशी वाटली मेहंदी लावल्याच्या नंतर ते पण सांगा विसरू नका.
तर
तर व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त.
आता विंचारल्यात मी, तर असे मस्तपैकी झालेले आहेत. तर तुम्ही पण मेहंदी लावू शकता मी लावली तशी.
तर चला, बाय.